हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून तुमच्या आभारी. आजचा वार आहे गुरुवार. आज मार्गशीर्षातील पहिला गुरुवार आहे. तर खूप साऱ्या जणींची सकाळपासूनच पूजापाठची तयारी, तशीच माझी पण तयारी जी आहे ती सुरू आहे. मग आता लक्ष्मीचरणी एवढीच प्रार्थना आहे की बघा, ज्या माझ्या ताई आहेत त्यांची जी काही स्वप्न आहे, जी काही चांगली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण व्हावी. कारण मी जेव्हा माझ्या कमेंट बॉक्स वाचायला घेते ना, त्यावेळेला मी खूप वेळा पाहिलेलं आहे की खूप साऱ्या जणी नाराज आहेत आणि खूप साऱ्या जणी आनंदी पण आहेत. याचं कारण म्हणजे आयुष्यामध्ये आपल्या आपली काही जी स्वप्न असतात, आपल्या काही इच्छा असतात आणि त्या जर वेळेत पूर्ण नाही झाल्या किंवा खूप मेहनत घेतोय, खूप कष्ट करतोय आपण, पडेल ते कष्ट करतोय, तरी पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. तर अशा वेळेला सांगते मी, म्हणजे नाराज होऊ नका, खचून जाऊ नका. म्हणूनच लक्ष्मीआईच्यांनी प्रार्थना केली की बाबा तुमच्या चांगल्या इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण व्हाव्या. असो, माझा आज जे आहे ते उंबरठा लेपन मी आज करून घेतलं. सांगते मी, गुरुवार टू गुरुवारशिवाय याला मी हातच लावत नाही. कारण आपली जी जत्रा आहे ना, काय खतरनाक आहे सांगू तुम्हाला. आता जर त्यांना एक तासाभरात जर अशी ढील दिली जरा असं तुम्ही न ओरडता, तर त्या उंबरठ्यावर एक तांदूळ दिसणार नाही का एक फूल दिसणार नाही. रांगोळी तर अशी सारवल्यागत. आणि आता ह्या दोघांना अशी सवय लागली ना की तर दारात टाकलेलं पाय पुसणंसुद्धा उचलून घेऊन जातात, त्याच्यावर खाली जाऊन बसतात, असा प्रकार आहे. त्यामुळे उंबरठ्याची सध्या जी पूजा आहे ना, ती अशी स्पेशल दिवसालाच मी पूजा करते आणि त्या करून पण काही उपयोग नाही. मी जसं तुम्हाला दाखवलेलं आहे कायमच्या वेळेला. बरं, मी काल ना तुम्हाला सांगितलं की माझ्या डोशांचा हा प्रॉब्लेम का झाला. मला कमेंट भरपूर आल्या की ताई अमुक गोष्ट चुकली, ताक बऱ्याच जणींनी सांगितलं की ताक जास्त घातल्यामुळे. तर खरं सांगते, कदाचित ते असावं, बरोबर तुम्ही अंदाज लावलेला आहे. ताक जे आहे ते नंतर कॅमेरा बंद झाल्यानंतर सुद्धा थोडंसं उरलेलं मी म्हटलं काय करायचं म्हणून दिलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे कदाचित ते जास्त तुमच्या हिशोबाने ते कॅमेऱ्यात होतं तर तेवढं जास्त झालं. तर नंतर थोडंसं उरलेलं आणि मी ओतल्यानंतर मग ते कदाचित ते म्हणतात ना की पूर्ण. पण असं एक मला सबक मिळाली की एखादी गोष्ट वेस्टेज जाते <laughs> म्हणून ती जर गोष्ट वाचवाय जाऊन दुसरं एखादं काय केलं तर कधी कधी त्याचा परिणाम असा होतो की हे पण नाही ते पण नाही. म्हणजे म्हणतात ना की कुठलीच गोष्ट हातात नाही. पण त्याच्या इडल्या वगैरे झाल्या, त्या <laughs> व्यवस्थित बनवून खाल्ल्या. तुमचेसुद्धा मनापासून आभारी की खूप साऱ्या जणींनी मार्गदर्शन केलं. आणि तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा की एखाद्या रेसिपीमध्ये एखादी गोष्ट जर एक्स्ट्रा गेली तर ती गोष्ट बिघडते, हे तुम्हालासुद्धा कळलं असेल. मला तर जाम कळलं बाबा. इथून पुढे ताक जे आहे ना, सरळ पोरांना काहीच वापरणार नाही मी. मला काय वाटलं की ताक घातल्यानंतर ते आंबेल, कारण आताचं वातावरण तसं नाही आहे बरं का. वातावरण असं आहे ना की ज्याच्यामध्ये पीठ व्यवस्थित आंबलं जात नाही. उन्हाळ्याचं वातावरण जे असतं ना त्याच्यामध्ये पीठ व्यवस्थित आंबलं जातं आणि आताचं वातावरण असं आहे ना, ते नशीब ते दही तरी लागतंय म्हणायला लागतंय, कधी कधी दह्यामध्ये सुद्धा गोंधळ होतो. तर तुमच्याच काही आलेल्या कमेंटवरती थोडंसं मी आज बोलणार आहे. तर एक म्हणजे मी परवा ना मुखवटा शेअर केला जो मी घेतलेला होता.
तो मी शेअर केला तुम्हाला. तर त्याच्यामध्ये हायलाईट झालेल्या ज्या कमेंट होत्या की मुखवटा सर्वसामान्याला घेणं परवडत नाही. अगदी खरं, शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का खरं. कारण ज्या वेळेला माझा वाईट काळ होता ना त्यावेळेला मी फक्त तांब्या नारळ पुजलेला आहे, तरीही माझी प्रगती झालेली आहे, तरीही देवीने माझ्या डोक्यावरती हात ठेवलेला आहे. मी कायम तुम्हाला सांगत आलेले आहे की एखादी गोष्ट तुम्ही खर्चिक करता, खूप पैसा खर्च करता म्हणजेच तुम्हाला देव पावतो, अजिबात नाही. नैवेद्यसुद्धा खूप पंचपक्वान्न दाखवायचा गरज नाही, साधी साखर जरी दाखवली तरी तो पावतो. कारण का मनापासूनचा भाव महत्त्वाचा आहे. सोनं पूजा, चांदी पूजा किंवा काही करा, मी कायम सांगते मनापासूनचा भाव आहे. आणि सर्वसामान्याला खरंच सांगते आपल्या बजेटनुसारच आपण करावं. पण एक सांगते, असं नाही की माझे व्हिडिओ पाहणारे सगळे सर्वसामान्यच आहेत असं नाही. अक्षरशः चांदीचे मुखवटेसुद्धा पूजणारे म्हणजे माझे यूट्यूब फॅमिलीमध्ये मेंबर आहेत. त्यामुळे मी एखादी गोष्ट घेतली आणि ती जर शेअर केली तर जरुरी नाही आहे की सर्वसामान्यांनीच घ्यावं किंवा ते घ्यावंच असं नाही. एखादी गोष्ट मी आता उशाचे कवर कमी बजेटमध्ये मी घेतलेले होते ते पण मी शेअर केले, तसं आहे. त्यामुळे तुम्ही बोलता ते अगदी खरं आहे. दुसरी गोष्ट, मुखवट्याची काही गरज नाही, तर ही सुद्धा गोष्ट खरी आहे. जसं मीच तुम्हाला सांगितलं की माझ्या वाईट काळामध्ये मा मी नुसता नारळ आणि ढाळे पुजलेले आहेत. मा वैभवलक्ष्मीच्या व्रताला माझ्याकडे सोनं नव्हतं, काही नव्हतं, त्यावेळेला मी चांदीचा करदोडा जो मुलाच्या कमरेचा काढून पुजलेला आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा की बाबा ही गोष्ट केल्यानंतरच काही मिळतं. फक्त ह्या गोष्टी का, याचं पण मागचं कारण सांगते मी. एक ताई म्हणले ना की हे काही नाही नुसतं मार्केटिंग आहे, तर अजून एक सांगते, वाढती जनसंख्या भरपूर आहे, प्रत्येकालाच जॉब नोकरी किंवा प्रत्येकालाच काही मिळेल असं नाही आहे. प्रत्येकजण काहीतरी एक वेगवेगळं करतो, चार पैसे कमवतो, त्यातून प्रत्येकाचं घर चाललं जातं, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, तो मुखवटा तेवढ्या किमतीचा आहे कारण का त्याच्यासाठी तेवढं काहीतरी असेल आणि तेवढं आहे म्हणून आहे. कारण त्याचं मटेरियल म्हणा, त्याच्यावर वापरलेले स्टोन म्हणा, सगळ्या गोष्टी आपण बघतो एक बाजू, पण दुसरी बाजू अशी आहे. आता एक उदाहरण जर तुम्हाला जर द्यायचं झालं तर सांगते, तुमचे दादा फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत, कारखाना उभा करतात. तो कारखाना उभा करतात ते त्यांचं काम आहे ते करतात, त्यातून त्यांचंही पोटपाणी चालतं. पण तो कारखाना जो उभा राहिला आहे त्याच्यासाठी लागणारं लोखंड, बरोबर, मटेरियल जे कुठनं बनलेलं आहे त्यांचंसुद्धा पोटपाणी त्याच्यावर चालतं. तो कारखाना तयार झाला, त्याच्यामध्ये येणारे वर्कर जे काय बनवतात त्यांचं पोटपाणी चालतं. तिथून जे होणार आहे मॅन्युफॅक्चर, जे काय मटेरियल बाहेर निघतं त्या पुढची प्रोसिजर असते. म्हणजे बोलणं एवढंच आहे, की एक वस्तू बनते ना, तर लक्षात ठेवा त्या वस्तूवर दहा लोकांची घरं चाललेली जातात, दहा लोकांचं पोटपाणी चाललेलं असतं. कोणी असं फुकट तरी आपल्याला मागत नाही आहे. फुकट मागण्यापेक्षा एखादी गोष्ट साधी असू दे, संगीत असू दे, बनवून ते विकणं किंवा त्याच्या थ्रू चार पैसे कमवणं यात चुकीचं काहीच नाही. कारण आपण एखादी गोष्ट खरेदी केल्यानंतर दहा ते वीस लोकांची घरं चालतात त्याच्यावर. तुमच्या लक्षातच आलं असेल, जसं आता मी आज साड्या सेल करते, बरोबर आहे, तुम्ही घेता त्याचं बेनिफिट मला आहे, मी जिथून घेते तिथं आहे. दुसरी गोष्ट, जिथं मॅन्युफॅक्चर होतं तिथं आहे. तिसरी गोष्ट सांगते, जो आपला शेतकरी कापूस बनवतो, मेन म्हणजे त्याच्यापासूनच बनतं ना, तर ते बेनिफिट त्याला आहे. बघा, कापसापासून कंपनी, कंपनीपासून पूर्णपणे म्हणजे बाहेर पडेपर्यंत किती लोकांचं पोटपाणी चालले, वर्कर आले, कामगार आले, किती लोकांना रोजगार मिळालेला आहे. अजून एक गोष्ट सांगते, एका ताईने कमेंट केलेली होती मला, झालं त्याला खूप दिवस, की ताई तुम्ही अशा कुठल्या गोष्टी शेअर केल्या तर मन खूप नाराज होतं का, तर आम्ही ते घेऊ शकत नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला असं वाटतं की बाबा घरात मागितल्यानंतर सुद्धा ते घेतलं जात नाही. अगदी बरोबर आहे, आपला अंथरूण बघूनच प्रत्येकजण पाय पसरतो, तसंच आहे. आणि तुम्हालाही सांगते, आता हे सोशल मीडियावरचं सोडा, सोशल मीडियावरचं मुळात एक सांगते, जे चांगलं असेल तेच घ्यायचं, जे चांगलं नसेल किंवा जे आपल्या क्षमतेत नाही ते घ्यायचं नाही. कारण का सांगते, बऱ्याच जणांचं ह्या गोष्टी बघून घरामध्ये क्लेश वाढतो, बऱ्याच जणांची मनं नाराज होतात आणि मुळात ही वृत्ती अजिबात बरोबर नाही सांगते मी. कारण मी सुद्धा पडत्या काळातून आलेली आहे, तुमच्यापेक्षा सुद्धा वाईट काळ मी बघितलेला आहे. त्यावेळेला लोकांच्या घरात काय आलं गेलं, लोकांनी काय घेतलं याचा पाहिलं डोळ्याने, पण कधी असा विचार केला नाही की मी हे घेऊ शकत नाही. तर ते मिळवण्यासाठी कष्ट केलेलं आहे, ते मिळवण्यासाठी झटलेले आहे, ते मिळवण्यासाठी रात्रीचे दिवस केलेले आहेत. तर त्या गोष्टी करा, मन नाराज करून किंवा घरातल्यांची डोकी खाऊन किंवा त्या नवऱ्याला त्रास देऊन ह्या गोष्टी अजिबात करू नका. हा एक माझा तुम्हाला संदेश देते. त्या ताईंची कमेंट योग्यच होती, वाईट नव्हती, पण ती आपली मेंटॅलिटी आहे ती बदलणं गरजेचं आहे. ती गोष्ट मिळाली नाही म्हणून घरात ताव काढणं किंवा मन नाराज करून बसण्यापेक्षा ती गोष्ट मिळवण्यासाठी धडपडा. आणि सोशल मीडियावर कधीही बघताना खूप जपून, खूप विचारपूर्वक गोष्टी खरेदी करा, असंही मी तुम्हाला सांगेन. प्रत्येक गोष्ट शेअर करतात त्या गोष्टी खरेदी कराच नाही, जे गरज आहे, चांगलं आहे तेच घ्या. कारण ज्या वेळेला आपली अशी मेंटॅलिटी असते ना, त्यावेळेला सोशल मीडियाचं राहू दे, शेजारी शेजाऱ्याने समजा एखादी गोष्ट, समजा तुमच्या घरात दारात टू व्हीलर आहे आणि शेजाऱ्याने फोर व्हीलर आणली तरी तुम्ही मेंटली डिस्टर्ब होणार, तरी तुम्ही स्वतःच्या जीवाला त्रास करून घेणार, घरात त्या नवऱ्याचं डोकं खात बसणार, त्यांना गाडी घेतली मी घ्या. लक्षात ठेवा, ही वृत्ती जी आहे, कोण काय दाखवतं त्याच्यापेक्षा आपली मेंटॅलिटी कशी आहे आणि त्याच्यानुसार आपण काय रिॲक्ट करतो या गोष्टीला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, शेजाऱ्याने जरी कधी काही केलं तरी त्याचा त्रास करून घेऊ नका.
आणि सोशल मीडियाच तर काही बातच वेगळी आहे. असो चला, आता माझ्याकडे काही गोष्टी प्रमोशनला येतात, काही बऱ्याच लेडीज स्वतःचं काहीतरी पाठवतात, शेअर कर ताई, तुम्हाला गरज असेल, योग्य असेल तरच तुम्ही खरेदी करा ताई. चला, देवपूजा वगैरे झाली. तुम्हाला एक गोष्ट दाखवते बघा. दवाखाना काय आमचा पिच्चा सोडेना, कारण मध्ये एकाचं झालं की एकाचं, ते चिवचं वगैरे सगळं झालं, तोपर्यंत आता ह्यांचं तर याला भयंकर लागलेलं आहे. आपला जो टायसन आहे, दारातल्या दारातच झाले. घराच्या कडेला एक बांधकाम सुरू आहे आणि तिथं ना ट्रॅक्टर येतात, मटेरियल दिवसभर ने आण ने आण करायचं असतं आणि त्यांना ते वळवताना वगैरे हे व्यवस्थित दिसलं नाही आणि त्याच्या पायावरून गेलेलं आहे चाक. चाक अशा पद्धतीने गेलेलं आहे की खूप खूप लागलेलं आहे त्याला. त्या आणि एवढं लागून सुद्धा बसायचं नाही, गावभर फिरायला पाहिजे, हिंडायला पाहिजे. तुम्हालाही सांगणं एवढंच आहे की कधीही वाहनं पुढं मागं घेताना लक्ष द्या की भटकी जनावरं किंवा अशी पाळी म्हणजे तुमच्या घरातली सुद्धा प्राण्यांच्या बाबतीत होऊ शकतं बरं का, त्यामुळे लक्ष द्या. ते थोडक्यात गेलं म्हणून बरं, अन्यथा त्याला जीवाला सुद्धा काही बरं वाईट झालं असतं. आणि डॉगींचे खोड असते बघा, कधी पण रस्त्यातून माणूस चालला गाडीच्या तर आडवं जाणार. तुम्ही जर सकाळ सकाळी बघितलं ना टायमिंग, रस्त्यावर बरोबर मधीच कुत्री बसलेली असतात. त्यामुळे आपणच विचार करून जाणं गरजेचं आहे. यांना काही सांगून बोलून काही उपयोग नाही, कारण यांच्यापेक्षा बुद्धी आपल्याला जास्त दिल्या म्हणायचे. असो आता हा होईल तेव्हा होईल कवर. आत बसायला नको आहे आणि आत बसलं की आणि भुकायला वेगवेगळे आवाज काढायला चालू करतो, म्हणून बाहेर हवेशीर वातावरणात दिलेला आहे त्याला टाकून. चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.